महानगरपालिकेच्या अकुशल आणि अर्धकुशल कामगारांना कायदेनुसार किमान वेतन द्यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कामगार एकता संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. याबाबत संघटनेचे अध्यक्ष भास्कर आढावे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलंय.
काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचारी आउटसोर्सिंगचे 7-8 वर्षापासून त्यांचे टेंडर ओपन केलेले नव्हते, पण आता 2-3 महिन्यापूर्वी आपल्या महानगरपालिका प्रशासनाने ते टेंडर ओपन केले आणि ओपन करून त्यांना सांगितलं संबंधित कर्मचाऱ्याला समाधान शिबिरमध्ये की तुम्हाला याच्यानंतर किमान वेतन दरानं वेतन मिळेल, पण अकुशल कर्मचाऱ्याला 15,000 रुपये पाहिजे, त्यांना 11,000 रुपये देऊ राहिले. अर्धकुशल कर्मचाऱ्यांना 18,000 रुपये पाहिजे, त्यांना फक्त 13,000 रुपये देऊ राहिले. महानगरपालिका प्रशासनानं नवीन टेंडर काढून एजन्सीचा फायदा केला आणि कर्मचाऱ्याचं नुकसान केलेलं आहे. आणि महानगरपालिका सांगू राहिली की तुम्हाला पगार स्लिप मिळेल, पगार स्लिप पाहिजे आम्हाला. त्या पगार स्लिपवर बेसिक किती, DA किती, त्यांना माग अलाउन्स किती, 5% घर भाडं अलाउन्स किती, हे सगळं आम्हाला त्यामध्ये दिसायला पाहिजे. आणि लवकरात लवकर अर्धकुशल, कुशल आणि अकुशल या कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासन किमान वेतन कायदा 24 फेब्रुवारी 2015 नुसार त्या कर्मचाऱ्यांना, सर्व कर्मचाऱ्यांना किमान वेतन दर मिळाला पाहिजे. नसता कामगार एकता संघटनेच्या वतीने पुन्हा आम्ही या कर्मचाऱ्यासाठी महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयासमोर आंदोलन करू.
आपलं नाव?
मी भास्कर आढावे, कामगार एकता संघटना संस्थापक अध्यक्ष.
ओके.